नमस्कार, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मालवणी रेसिपीमध्ये मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मस्तपैकी अशी ही अळूवडी घेऊन आलेली आहे. तर ही अळूवडी एकदम आंबट गोड अशी तिखट अशी झालेली आहे. तर ही अळूवडी मी कशी बनवली त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर अळूवडी करताना म्हणजे आपलं पिठामध्ये जरा काहीतरी चूक होऊन जाते, म्हणजे पीठ कधीतरी व्यवस्थित होत नाही आणि आपला रोल व्यवस्थित होत नाही, तेलात घालताना ते विरघळून जातात, अशी म्हणजे सुटली जाते. तर तसं तसं एकदम परफेक्ट अशी अळूवडी व्हायला पाहिजे असेल तर तुम्ही ही माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आधी मी काय केलेलं आहे, अर्धी वाटी चिंच घेतले, चिंच आणि अर्धी वाटी गूळ घेतलेले आहे. तर हे तर आता हे चांगलं आता गॅसवर आधी बॉईल करून घ्यायचं आहे. पाच दहा पाच मिनटं करायचं बॉईल आणि मग थंड करून त्याला मिक्सरमधून एकदा फिरवून, मिक्सरमधून किंवा हाताने जरी चुरलं तरी होऊन जातं आणि गाळणीमध्ये चांगली ती गाळून घ्यायची. अशी आंबट गोड ही पेस्ट तयार होते. आता एका एक टोप घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये तीन वाटी बेसन घेतलेलं आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि पाव वाटी रवा घ्यायचा आहे. तर मी हा बारीक रवा घेतलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये तीन चमचे तीळ घेतलेला आहे, सफेद तीळ आहेत. अर्धा चमचा हळद घालायची आहे, एक दीड चमचा धने जिरे पावडर घालायची आहे आणि दीड चमचा आलं लसूणची पेस्ट. हा जो मी चमच्याचं प्रमाण घेतलेला आहे हा पोहे खायचा चमचा आहे. आता ह्याच्यामध्ये मी लाल तिखट घेणार आहे. तर हे छोटा चमचा असल्यामुळे मी चार चमचे घेतलेला आहे, तर तुम्ही दोन चमचे पोहे खायचा चमचा घ्यायचा लाल तिखट. आणि हा मालवणी मसाला मी तीन चमचा घेतलेला आहे, तर तुम्ही हा दीड चमचा पोहे खायचा चमच्याने घालायचा आहे. आता ह्याच्यामध्ये मी दीड चमचा ओवा घेतलेला आहे, तो हातावर चांगला असा चुरून घ्यायचा आहे. आता चवीनुसार थोडं मीठ घालायचं आहे. आता हे सगळं घालून झालेलं आहे. आपण ह्याच्यात कोथिंबीर पण घालू शकतो, माझ्याकडे नव्हती म्हणून मी घातली नाही आहे, तर तुम्ही कोथिंबीर ॲड करू शकता, खोबरंसुद्धा ॲड करू शकता, ओलं खोबरं थोडंसं. आता हे चिंच गुळाची मी मगाशी सांगितलं मिक्सरमध्ये थंड करून मी पेस्ट करून घेतली आणि मग गाळणीमध्ये व्यवस्थित त्याला गाळून घेतले, म्हणजे जर काही कवच वगैरे राहिला तर तो दाताखाली लागू नये म्हणून ते चांगलं असं व्यवस्थित मी गाळणीने गाळून घेतलेलं आहे. आता त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जे मी चिंच आणि गूळ वाटून घेतलं त्याच्यामध्ये थोडं मी पाणी घातलेलं आहे. तर आता हे चांगलं आता हाताने सगळं मिक्स करून त्याच्यात पाणी घालायचं आहे. तर मी दाखवते तुम्हाला कशी पेस्ट तयार करायची पीठ. तर आता हे चांगलं असं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, असं करून हे चांगलं आता हे थोडंसं अजून पाणी मी ॲड करणार आहे आणि चांगलं असं हाताने फेटून घ्यायचं आहे. तर हे हे झालेले, तर अशी ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता ही पानं घेतलेले, तर ही काळ्या देठाची असतात ती अळूची पानं, ती घ्यायची. तर मला जरा नाही भेटली म्हणून मी सफेद देठाची घेतले. तर तुम्हाला जर भेटले तर तुम्ही काळ्या देठाची घेतली तर त्याची खूप छान लागते अळूवडी. तर ही सुद्धा अळूवडीचीच पानं आहेत, पण ती अजून छान लागतात. आता मी व्यवस्थित देठ काढून घेणार आहे, सगळ्याचे देठ काढून घ्यायचे आपण. तर आता ही देठं काढून घ्यायची आणि लाटणं घेऊन आणि लाटण्याने ह्याला व्यवस्थित ह्या चांगले जे रेषा दिसतात त्याच्यावर प्रेस करायचं आहे, म्हणजे व्यवस्थित ते दबून जातात आणि मग जेव्हा रोल करताना फाटत नाही. तर आता हे मी सगळे करून घेतलेले आहे मी बघा, असे मी जेवढी पानं आहेत त्यांना सगळ्यांना मी केलेलं आहे. तर हे बघा मधला देठ पण मी व्यवस्थित असा प्रेस केलेला आहे. आता ह्याला आपण ते मगाशी बॅटर केलेलं आहे ते लावून घ्यायचं आहे. तर बघा असं पातळ असं लावून घ्यायचं आहे, जाड वगैरे असं लावायचं नाही, म्हणून ते बॅटर केलेलं मी तुम्हाला दाखवलं आहे की कसं करायचं आहे ते बॅटर. तर आता व्यवस्थित असं हे पानाला सगळं लावून घ्यायचं आहे. तर असं हे एकदम असं पातळच लावून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते बघा, एका पानाला व्यवस्थित असं लावून दाखवते कसं लावायचं. आणि आता दुसरं पान घ्यायचं, ती बाजू आता उलटी करायची आहे. असं करून असे मी पानं घेतलेले आहेत आणि आता ह्याला पण मी व्यवस्थित असंच लावून घेणार आहे. तर आता हे मी सगळं असं लावून घेतलेलं आहे. तर ही कोवळी पानं असल्यामुळे जरा फाटलेली आहे थोडीफार, म्हणजे मी लाटणं लाटताना ती जरा थोडी थोडी हे झालेली आहे. आता हे काय काय जरा फाटलेले होते ते मी ॲडजस्ट करते याच्यावर आणि तीसुद्धा पानं तुम्हाला लावून दाखवते. तर असं एकावर एक व्यवस्थित लावलात ना व्यवस्थित, तर ते चांगला रोल पण चांगला होतो आणि वडी पण सुंदर अशी पडतात. तर आता अजून एक मी लावते पानं, म्हणजे अशी चार पाच पानांचा रोल केला तर चांगली अशी भरगच्च अशी अळूवडी तयार होते. तर आता हे मी ॲडजस्ट करून टा लावते सगळं. आता हे ह्याला पण मी बॅटर लावून घेते. तर असं करून हे सगळं मी लावून घेतलं. आता दोन्ही बाजूनी मी बघा ह्या बाजूनीसुद्धा आणि त्या बाजूनीसुद्धा दोन्ही साईडनी फोल्ड करून घेतलं आणि त्याला थोडं थोडं हे बॅटर परत लावायचं आहे. असं करून मी लाव आता ह्या बाजूनीसुद्धा तसंच करायचं आहे. तर असं हे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि त्याला पीठ लावायचं आहे.
ह्याला पण तसंच मी केलेलं आहे. तर बघा मस्त असं चौरस असा आकार आलेला आहे. तर आता एकदम असं छोटं छोटं रोल करायचं आहे आणि एकदम घट्ट असं हे करायचं आहे, लूज म्हणजे आतमध्ये अशी पोकळ अशी जागा ठेवायची नाही. आणि असं वरून वरून थोडं थोडं बेसन लावून घ्यायचं आहे. तर आता हे मी लावून घेतलेलं आहे बघा मस्तपैकी. रोल हा सुंदर झालेला आहे तयार. जरासुद्धा बघा आता हे साईडनी वगैरे आपल्याला ह्याला पीठ थोडंसं लावायचं आहे कारण हा सुटू नये म्हणून. तर हे मी असं थोडंसं आता पीठ लावून घेते आणि थोडंसं आता वरून तीळ लावते जरासं, म्हणजे जरा दिसायला खूप छान आणि खायला पण असे तीळ दाताला लागतात ते व्यवस्थित मस्तपैकी असे आतमध्येही आपण घातलेले आहेत. तर आता ह्याला आपण वाफवून घ्यायचं आहे. तर मी आता एक चाळणी घेतलेली आहे. त्या चाळणीला थोडंसं आपण तेल लावायचं आहे. तर थोडं तेल लावून या चाळणीला पसरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हाताने पसरून झाल्यावर त्याच्यावर हे लो रोल ठेवायचे आणि आपण हे चांगल्यापैकी असं मी पाणी आधीच ठेवलेलं आहे गॅसवर गरम करायला, त्याच्यावर हे रोल ठेवायचं आहे. झाकण लावायचं घट्ट असं, म्हणजे वाफ बाहेर जाऊ नये म्हणून. आणि एक दगड असा मी ठेवलेला आहे. तर तुमच्याकडे इडलीचं भांडं वगैरे असेल तर ते याच्यात पण केलं तरी मस्त होतात. तर आता हे मी चांगलं दहा वीस वीस मिनटं पंचवीस मिनटं मी ठेवलेलं आहे वाफवायला. तर आता हे जे रोल आहेत ना आपण हे लगेच कटिंग करायचे नाही, जरा थंड होऊन द्यायचे, म्हणजे चार पाच तास किंवा दोन तीन तास हे चांगलं थंड, गरम गरम जर कापले तर हे कुस्करू शकता. तर मी चांगलं असं नॉर्मल टेम्परेचरवर हे थंड करून घेतलेलं आहे, ह्याला गरज नाही फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची. तर आता मी तुम्हाला एक रोल कापून दाखवते. बघा असा मस्त सेट झालेला आहे. आता हे कापून घ्यायचं, म्हणजे बघा छान असा रोल झाला. तर तुम्ही याच्यात जर अजून पानं लावली असती ना तर तुम्ही अजून ह्याचा रोल खूप सुंदर होतं. तर माझ्याकडे जेवढी पानं होतं त्या याच्याप्रमाणे मी केलेले आहे. तर तुम्ही आणि मस्त असं रवा वगैरे घातल्यामुळे ते कुरकुरीतपणा पण खूप छान येतो. आणि गूळचं प्रमाण पण तुम्ही थोडं अजून वाढवलं तरी खूप छान लागतात, गोड असे मस्त लागतं, गोड तिखट आंबट असे. तर आता हे मी सगळे असे रोल कापून घेतलेले आहे बघा. आता हेतले मी अर्धे आहेत ना मी डब्यात पॅक करून ठेवणार आहे. जेव्हा माझ्याकडे कधी कधी भाजी वगैरे मी केली नाही की मी हे तव्यावर फ्राय करतो, चांगले दहा बारा दिवस हे टिकतं फ्रीजमध्ये. तर असं करून जरी ठेवला तरी मस्त आहे. काहीतरी असं खायची इच्छा झाली तर लगेच असं गरम करायचं, म्हणजे तव्यावर तुम्ही फ्राय करू शकता किंवा तुम्ही तेलामध्येही फ्राय करू शकता, दोन्ही पण तसेच लागतात, खूप छान लागतात. तर मी आता तुम्हाला एकदा फ्राय करून दाखवते. तर हे जे रोल सोड म्हणजे अळूवडी सोडताना आधी गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि नंतर गॅस जर हे सगळे अळूवडी घातली त्याच्यामध्ये तेलामध्ये की गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवर हे चांगले आपल्याला कुरकुरीत पाहिजे तर तुम्ही कुरकुरीत परतू शकता किंवा असं आपल्याला जसं आपल्याला पाहिजे तसं तुम्ही हे करा, कारण हे वाफवल्यामुळे हे शिजलेले आहेत, फक्त थोडंसं आपल्याला टेस्ट येण्यासाठी म्हणून आपण हे जरासं फ्राय करून घेतोय. तर आता हे झालेलं आहे. तर तुम्ही याच्यात जर खोबरं वगैरे घातलं तर अजून छान लागतं. तर आता हे झालेलं आहे, तर आता मी हे काढून घेते.
तर बघा जरासुद्धा हे तेलामध्ये घालताना सुटलेले नाही, जसे मी घातले तसेच ते मी बाहेर काढलेले आहेत. आता बघा मस्तपैकी हे रोल मी काढून घेत हे अळूवडी काढून घेतलेली आहे. आता झालेले आहेत सगळी करून घेतलेले मी. आता त्या अळूवडी मी सर्व करून घेते. तर त्याच्या बघा वरती मी थोडीशी कोथिंबीर आणि खोबरं घातलेलं आहे. खूप छान लागते अळूवडी अशी, खूप दिसायलाही खूप सुंदर आहे. याला पुदिनाची चटणी असली तर अजून छान लागते. तर आता मस्तपैकी बघा खायला टेस्टी रेसिपी तयार आहे आणि मस्तपैकी अशी आंबट तिखट गोड अशी ही रेसिपी आहे. नक्की ही अळूवडी ट्राय करा, तुम्हाला ही अळूवडी नक्की आवडेल. आणि मस्तपैकी अशी बघा जरासुद्धा सुटलेली नाही आहे, आहे तशीच आहे आणि एकदम कुरकुरीत पण आहे खायला. जर कुणाला अळूवडी येत नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीत नक्की अळूवडी करा. मी तुम्हाला अळूवडीचा अजून एक प्रकार तुम्हाला मी नक्की दाखवेल, ती रेसिपी पण तुम्ही बघितल्यावर तुम्हाला ही अळूवडी नक्की जमेल. तर तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि जर माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. धन्यवाद.